नमस्कार. या लाडकी बहीण किंवा बाकी योजनांमुळे बाकी ग्राहकांनी अनेकदा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की बँकिंग अकाउंट ओपनिंग करून मिळेल का किंवा बँकेच्या संदर्भात कामं केली जातील का? तर बँकेची कामं इथं केली जातात, परंतु काही दिवसापासून योजनेचे लोड असेल किंवा काही गोष्टींचे लोडमुळे बँकेचे व्यवहार, बँकेचे कामं सध्या बंद आहेत. पहिले आपल्याकडे कोटक महिंद्रा आणि एस बी आय एकदम टॉपला चालत होते. सध्या कोटक महिंद्रा हे सध्या तर स्टॉप करण्यात आलेलं आहे वरून. कोटक महिंद्रा चालू आहे काही ठिकाणी ओपनिंग, काही ठिकाणी स्टॉप करण्यात आलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे देखील स्टॉप आहे, येण्याची देखील संधी आहे, परंतु जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना कळवण्यात येईल. आता तरी माझ्याकडे एस बी आय, कोटक महिंद्राच्या ऐवजी माझ्याकडे येस बँक आणि इंडोफ्लेक्स म्हणून एक बँक आहे आणि एक ॲक्सिस, अशा चार बँकेचे अकाउंट ओपनिंग सध्या सुरू आहे माझ्याकडे. एवढं नम्र विनंती आहे तुम्हाला, लक्षात घ्यावं त्याच्यासाठी. आणि ज त्याला प्रोसिजर अशी आहे की video K Y C video K Y C माध्यमातूनच ते अकाउंट ओपनिंग होतं. झिरो बॅलन्स अकाउंट नाही आहे, ते सेव्हिंग अकाउंट आहे. सेव्हिंग अकाउंटला मिनिमम तुम्हाला काही ना काही बॅलन्स ठेवावं लागणार आहे. असेच बँकेचे अकाउंट आहे, बरोबर. झिरो बँकिंग अकाउंट जे होतं ते कोटक होतं, तर कोटक पण तुमचं आता सध्या तरी स्टॉप झालेलं आहे. कोटकची जशी इन्फॉर्मेशन येईल मी तसं शंभर टक्के करण्याचा प्रयत्नच करेन. परंतु या चार बँका माझ्याकडे उपलब्ध आहेत, त्याच्यामधले सेव्हिंग अकाउंट जेवढे बी आहेत, बरोबर, तेवढे सेव्हिंग अकाउंटच्या बाबतीत मी सांगितलं. आणि कोणाला करंट अकाउंट उघडायचं असेल तर current account F D F C आणि ॲक्सिस हे दोघेही अवेलेबल आहेत माझ्याकडे. त्याच्यामुळे बँकिंगच्या बाबतीत ग्राहकांनी एवढी नोंद घ्यावी की चार बँकेचे अकाउंट इथं ओपन केले जातील आणि ते झिरो बॅलन्स नसून ते सेव्हिंग अकाउंट आहेत, त्यांना मिनिमम तुम्हाला काही ना काही ते बॅलन्स ठेवावा लागेल. एवढं मात्र लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.